अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टतर्फे आयोजित महिला बचत गट स्पर्धेत भोसरी दिघी रोड येथील समिता महिला बचत गटाने प्रथम क्रमांक पटकावलाय, तर धायरी बेनकर वस्ती येथील पिंपळपान महिला बचत गटाने द्वितीय क्रमांक आणि बानेरगाव येथील अहिल्या महिला बचत गटाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. गणेश कला क्रीडा मंच येथे उत्कृष्ट महिला बचत गट स्पर्धेच्या पारितोषिक वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अभिनेत्री मृणाल कुलकर्णी, सुरेखा कुडची, निशानी बुरुले, शिवानी मुंधेकर, मयुरी देशमुख व अभिनेता अभिषेक रहाळकर यांच्या हस्ते विजेत्या महिला बचत गटांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. यावेळी ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष राहुल सूर्यवंशी, विश्वस्त उपाध्यक्ष निवृत्ती जाधव, सारिका निंबाळकर आदी उपस्थित होते. अन्नपूर्णा महिला बचत गट कसबा पेठ, उत्कर्ष महिला बचत गट भवानीपेठ, आधार महिला बचत गट सिंहगड रस्ता, मोगरा महिला बचत गट कोंढणपूर, गोल्डन वन महिला बचत गट दौंड, लय भारी महिला बचत गट घोरपडी, रमाबाई महिला बचत गट थिटेवस्ती या बचत गटांनी देखील पारितोषिके पटकावली. लकी ड्रॉ अंतर्गत TV, fridge, washing machine, cooler, mixer यासह 11 लाखांची पारितोषिके देण्यात आली. लकी ड्रॉ व चालता बोलता कार्यक्रमातील 100 विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमास उपस्थित सर्व सहभागी महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. व्यंकीज उद्योग समूहाचे संचालक बालाजीराव आणि माणिकचंद उद्योग समूहाचे चेअरमन प्रकाश धारीवाल यांचे उत्सवाला मार्गदर्शन मिळाले आहे. स्पर्धेमध्ये समिता महिला बचत गटाने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना रुपये 51,000 व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. पिंपळपान महिला बचत गटाने द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांना 31,000 रुपये व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. अहिल्या महिला बचत गटाने तृतीय क्रमांक पटकावला. त्यांना 21,000 व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. उत्तेजनार्थ 7 संघांना प्रत्येकी 5,000 रुपयांचे पारितोषिक देण्यात आले. अक्षय मोरे यांनी चालता बोलता हा कार्यक्रम घेतला.
असणार आहे, काय सांगाल?
अक्षयला मिळवण्यासाठी रमा काहीही करू शकते. आता जे नातं तो विसरलाय <laughs> ते परत मिळवण्यासाठी तेच प्रयत्न करीन मी परत.
मी स्वतःला इतका लकी समजतोय. माझं नाव अक्षय आहे,
<laughs>
पण माझं लग्न झालंय. चला, खूप शुभेच्छा. आज आमची जनता एका बाजूला पाहिलं गेलं तर पुण्याची संस्कृती कला टिकवण्याचं काम, हा सर्व प्रवास, आणि मला वाटतं हे स्वप्नवत असलं तरीसुद्धा सत्य करून दाखवायची किंवा या आमच्या या सहकाऱ्यांमध्ये आहे, या दादा दोघांनी करून दाखवले. मागे सुद्धा आमची कोर टीम काम करते. या सर्व प्रवासाविषयी काय सांगाल, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं इथे येऊन. मघाशी आम्ही आलो तेव्हा चालता बोलता चालू होतं आणि एका ताईंना तुम्ही प्रश्न विचारलात की काय सांगाल म्हणून. त्यांनी खूप छान सांगितलं की सगळ्या असंच हसत राहा, तुमच्या चेहऱ्यावर हास्य खूप सुंदर दिसतं. आपल्या आयुष्यात कितीही दुःख आली तरी त्यांना सामोरी जायची ताकद जी असते ते आपल्याला आपला हसू देत असतं. त्यामुळे हसत राहा प्लीज. मला खूप आवडलात ताई तुम्ही, thank you so much हे सगळं सांगितल्याबद्दल. आणि ते हास्य तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसतंय आणि ते तेज दिसतंय, प्रसन्नता आहे वातावरणात, त्यामुळे खूप छान वाटतंय. आत्ता इथे बसून आम्ही एक अहवाल बघितला, त्यात तुम्ही केलेले उपक्रम आणि दादा आत्ता सांगत होते की काय काय कार्यक्रम असतात, किती स्पर्धा असतात, स्पर्धेची सगळी प्रोसिजर, ते ऐकून मला खूप छान वाटलं. कारण आत्ता जे कॅरेक्टर मी प्ले करते रमाचं, त्यामुळे मला <laughs> प्रत्येक बाईची किंमत कळाली आहे की आपण आपल्याला खूप कमी लेखत असतो, पण तसं नसतं. स्त्रियांमध्ये एक खूप वेगळी ताकद असते आणि ती ताकद तुमच्या चेहऱ्यावर दिसतीये. त्यामुळे असंच हसत राहा आणि असंच पॉझिटिव्ह राहा. Thank you so much.
Muramba जेव्हा सिरियल सुरू झाली होती तेव्हा अक्षय आणि रेवाचं नातं काय होतं हे सर्वांनी पाहिलंच असेल. त्यानंतर रमा अक्षयचं लग्न झाल्यानंतर गोष्टी चेंज झाल्या, रेवा बदलली, त्यांच्या आयुष्यात पुन्हा आली आणि तिला जे तिचं होतं ते तिला परत मिळवायचं होतं असा तिचा हट्ट होता. आणि फायनली आता तिने इतके प्रयत्न केल्यानंतर आपोआप ती गोष्ट तिच्याकडून झाली. आता ते अपघात झाला आहे, त्याची मेमरी लॉस झाली आहे, सगळ्या गोष्टी. आता तिला फक्त अक्षयला फक्त रेवाच आठवतीये, रमा आठवतीये ती फक्त रेवाची मैत्रीण म्हणून आठवतीये. हे सगळं आता पुन्हा नव्याने जेव्हा हिस्ट्री रिपीट होतीये तर आता बेसिकली फेवर हे रेवाच्या साईडला आहे, त्यामुळे ती सध्या खूप खुश आहे. पण आता बघू पुढे काय लिहून येतंय आणि कसं काय. पण मला तर असं वाटेल की रमा अक्षयच बेस्ट आहे. तुम्हाला काय वाटतं? हो, कारण
तुमच्या सोबत राहिला तर चालेल का?
हो, रमा अक्षय पण रेवा असली पाहिजे. चालेल का? नाही नाही,
रेवा असल्याशिवाय रमा अक्षयच्या नात्याला अर्थ नाही येणार.
हा मुरांबाच आहे. दोन मैत्रिणी आहेत, त्यांच्या आयुष्यात काय घडलं होतं, एक अक्षय नावाचा मुलगा त्यांच्या आयुष्यात येतो. सो चालू आहे मुरांबा. जितकं तुम्ही त्या सिरियलला प्रेम द्याल तितकंच ती अजून चालत राहील तुमच्याबरोबर. आणि रोलर कोस्टरप्रमाणे आपल्या आयुष्याचे इमोशन जसे चढ उतार चालू असतात तसं या सिरियलमध्ये सुद्धा चालू आहेत. तर thank you so much की तुम्ही भरभरून प्रेम देताय मुरांबाला, रमा अक्षयला, रमा रेवाला, रेवा अक्षयला आणि मुरांबामधल्या प्रत्येक कलाकाराला. Thank you so much.